Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
इथं हिंगोलीचा आका कोण हे प्रत्येकाला माहित आहे. कळमनुरीचा आमदार हे हिंगोलीचा आका आहे आणि हिंगोलीची वाटचाल बीडच्या दिशेने व्हायला लागलेली आहे.
यांची राज्यात मिळून युतीची सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये भांडण करण्याचं नाटक करतात, सोंग घेतात आणि तिकडे मुंबईला सगळे एक आहेत.
हिंगोलीमध्ये मशाली पेटवत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं प्रचार केला जातोय. नगरपालिकेमध्ये Vinayakraio Bhise यांच्या भगिनी अर्चनाताई भिसे मैदानात आहेत. आज मशाली पेटवल्यात, मोठे शक्ती प्रदर्शन करताय.
नाही, हे आमचं शक्ती प्रदर्शन नाही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मशाल आहे आणि ही धगधगती मशाल आहे. तर हे जे आम्ही शक्ती प्रदर्शन केलेलं नाही, हे लोक स्वतःहून आलेले आहेत आणि या हिंगोलीमधली दादागिरी गुंडगिरी संपवण्यासाठी हे लोक स्वयंस्फूर्तीने या शहरामध्ये आलेले आहेत आणि हिंगोलीचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कोणाची दादागिरी गुंडगिरी आहे?
इथं हिंगोलीचा आका कोण हे प्रत्येकाला माहित आहे. कळमनुरीचा आमदार हे हिंगोलीचा आका आहे आणि हिंगोलीची वाटचाल बीडच्या दिशेने व्हायला लागलेली आहे आणि जोपर्यंत या आकाला आपण थांबवणार नाही तोपर्यंत हिंगोलीचा बीड बीड थांबणार नाही.
तुम्ही म्हणतात हिंगोलीचा आका Santosh Banger आहेत, दुसरीकडे महायुतीतले भाजपचे आमदार म्हणतात की त्यांचे अवैध धंदे आहेत, 302 सारखे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत.
नाही, त्यांना तर त्या कळमनुरीचे आमदार Santosh Banger याला 302 मध्ये शिक्षा झालेली आहे आणि त्याच्यावर शिक्षा होऊन हे गुंड आहे, याचे अवैध धंदे आहेत, दारू मटक्याचे अड्डे आहेत, संपूर्ण अवैध धंदे याचेच आहेत.
दोन आमदारांचं भांडण चाललंय सत्तेसाठी.
नाही, दोन आमदार हे दोघंही एकच आहे. हे फक्त निवडणूक आली की दाखवतात, एकमेकावर आरोप करतात, लहान मुलासारखं हे एकमेकावर आरोप करतायत. तर निवडणूक झाली की हे दोघंही मागच्या वर्षी यांनी वाशिमला मिटवलं होतं, यावेळेस नाशिकला जाऊन मिटवतील.
एक म्हणतो की अकोल्याचं बाहेर काढेन, एक म्हणतो की तुमचे अवैध धंदे बाहेर काढेन.
नाही, आता कसं झालं माहिती का की माता भगिनींनी टीव्ही बघाव की नाही असा प्रश्न पडलेला आहे. हे एकदम खालच्या स्तरावर अश्लील भाषेमध्ये बोलत आहेत, एकमेकावर टीका करतायत, लहान मुलासारखं भांडत आहेत. हे का आमदार आहेत का? हे की आमदाराला कशी भाषा वापरायला पाहिजे, संवैधानिक भाषा वापरायला पाहिजे. आपल्या हिंगोली जिल्ह्याला राजू सातव सारखा वारसा लाभलेला आहे आणि हे एवढा मोठा वारसा या हिंगोली जिल्ह्याला, साधू संतांची भूमी आहे आणि याच्यामध्ये हे आमदार असे हे Santosh Banger पेरूचा आमदार याच्यामध्ये एक तरी गुण दाखवा निवडून येण्यासारखा, एक तरी गुण निवडून येण्यासारखा दाखवा.
दोन आमदारांच्या भांडणामध्ये इथल्या जनतेनं काय घ्यायला पाहिजे?
या दोन आमदारांचे भांडण त्यांच्या जागी राहू द्या. हिंगोलीच्या जनतेने ठरवलेलं आहे की या दोघांनाही नाकारलेलं आहे आता, कारण एकाची गुंडगिरी आहे आणि हे राज्यामध्ये सगळे एका ठिकाणी आहे. यांची राज्यात मिळून युतीची सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये भांडण करण्याचं नाटक करतात, सोंग घेतात आणि तिकडे मुंबईला सगळे एक आहेत.
या मशाली पेटवल्यात, काय दाखवायचंय काय तुम्हाला?
या मशाली पेटवून आज आम्ही हिंगोली शहरामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जी यांची दडपशाही आहे, गुंडगिरी आहे, इथं या भस्मासुराचा आम्ही आज नाश करणार आहोत.
तर हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचं शक्ती पक्षाचं शक्ती प्रदर्शन आहे. इकडे पाठीमागे बघू शकता एक गर्दी आहे आणि दुसरीकडे या ठिकाणी मशाली पेटलेल्या आहेत आणि या मशाली पेटवत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने शहरातून शक्ती प्रदर्शन करायला सुरुवात केलेली आहे आणि हे शक्ती प्रदर्शन विजयाचा गुलालापर्यंत असेल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. Camera person Sudarshan Patil sir, Dnyaneshwar Mumbai Tak, Hingoli.